हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या एका जखमी मनोरुग्ण फिरस्त्याला सामाजिक कार्यकर्ते आणि गांधीनगरमधील मानवाधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमुळे जीवदान मिळालं. सध्या त्या रुग्णावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या देसाई कब्रस्तानजवळ एक मनोरुग्ण फिरस्ता गेली 5 ते 6 महिने पडून होता. भूक लागली की तो हेरले फाट्यावर जाऊन मिळेल ते खायचा, तर काही लोक त्याला जागेवरच जेवण आणून द्यायचे. गेल्या काही दिवसांपासून तो दिसेनासा झाला होता. हेरलेतील सामाजिक कार्यकर्ते आणि सोनल लस्सीचे मालक तानाजी कागले यांनी त्याचा शोध घेतला. त्यावेळी तो फिरस्ता रस्त्याच्या डिव्हायडरवर जखमी अवस्थेत पडलेला दिसला. त्याला धड बोलताही येत नव्हतं. त्यांनी ही माहिती B न्यूजचे प्रतिनिधी अनिल उपाध्याय यांना कळवली. उपाध्याय यांनी गांधीनगरमधील सामाजिक कार्यकर्ते आणि मानवाधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. या सर्वांनी त्या जखमी फिरस्त्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. अखेर एक अज्ञात वाहन त्याच्या दोन्ही पायावरून गेल्यानं तो गंभीर जखमी झाल्याचं स्पष्ट झालं. शिवाय त्या फिरस्त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. त्यामुळं कार्यकर्त्यांनी प्रथम त्याला खाऊ घातलं आणि शिरोली MIDC आणि हातकणंगले पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. पण हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी येण्याचं टाळलं. पण शिरोली पोलीस ठाण्यातील कर्मचारी विकास शिले यांनी तातडीने घटनास्थळी येऊन त्या मनोरुग्ण फिरस्त्याची चौकशी केली. ती अभागी व्यक्ती कर्नाटकातील जमखंडी गावची असून दाऊद नदाफ असं त्याचं नाव आहे. त्यानंतर त्या फिरस्त्याला उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते तानाजी कागले यांच्या जागरूकतेमुळं त्या फिरस्त्यावर वेळेत उपचार झाले. शिवाय गणेश थमुथन, गणेश देवकुळे, प्रकाश दळवी, अनिल हेगडे यांनीही माणुसकीच्या भावनेतून काम केलं.